पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पैशाच्या राशी ओतल्या जाणार आहेत. एका बाजूला पैशाच्या राशी ओतल्या जातील आणि दुसऱ्या बाजूला प्रकाशराव आबिटकर साहेबांनी या परिसराचा केलेला विकास असेल आणि तो विकासच तुम्हाला या निवडणुकीमध्ये जिंकून देणार आहे. भावांनो, इथं जमलेला हा सगळा जो बँक बॅलन्स आहे तो सेनेचा बँक बॅलन्स तर आहेच, पण प्रकाशराव आबिटकर साहेब गेल्या अकरा ते बारा वर्षामध्ये तुम्ही काय मिळवलं तो हे बँक बॅलन्स या ठिकाणी मला सांगतोय. या जिल्हा परिषदेच्या युद्धाचं सारी सारथ्य प्रकाशराव आबिटकर साहेब करतायत याचं भावानो भान ठेवा. हा माणूस या ठिकाणी मजबूतपणानं उभा राहिला पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक नेता पाय लावून आपण उभा केला, तो नेता कसा आहे, त्याचं या मतदारसंघामध्ये काय अस्तित्व आहे हे दाखवून देण्याची ही जिल्हा परिषदेची भावानो निवडणूक आहे. तसा शिवसेना हा मस्तीत जगणाऱ्यांचा पक्ष आहे आणि प्रसंगी मस्ती उतरवणाऱ्यांचा सुद्धा पक्ष असला गेलेला पाहायला मिळतो. भीतीचा व्हायरस कधी सेनेच्या मैदानामध्ये आला नाही. सेनेच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना कधी भीतीला अन्न दिलं नाही. याचं कारण एकच आहे भावानो, की या सेनेचा जो श्रीकृष्ण आहे ना तो एकनाथजी शिंदे नावाचा आहे. आणि गेल्या अडीच ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही सामान्य माणसाला जर विचारलं की सध्याच्या घडीला या महाराष्ट्रातला सगळ्यात ग्लॅमरस नेता कोण, प्रत्येकाच्या मुखामध्ये नाव असणारा नेता कोण, तर नाव येईल एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेब. भावानो, अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या माणसानं एक महाराष्ट्रामध्ये योजना आणली, लाडकी बहीण नावाची योजना, आणि न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाचं यश या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने एकनाथ शिंदे साहेबांच्या पदरात टाकलं. त्याच लाडक्या बहिणी ही कोल्हापूरची जिल्हा परिषद सेनेचा भगवा दिमागदारपणानं डवलेल असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो. तुमच्यावरती मोठी जबाबदारी आहे. माझ्यासारखा चळवळीमध्ये पंचवीस वर्ष काम केलेला, नऊवारी साडीतल्या आईचा आणि पंजाबपटक्यातल्या बापाचा मुलगा सेनेसोबत का आला, याचं एकच कारण आहे. एकनाथ शिंदे साहेबांना मी एवढंच सांगितलंय की साहेब, या महाराष्ट्रातली लाडकी बहीण तुम्ही हसवली, गोरगरीब कष्टकरी तुम्ही हसवला, एकदा आमचा शेतकरी तुम्ही हसवा.
आणि मला विश्वास वाटतोय की या महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आहे की जो शेतकऱ्यांची दुःख पुसू शकतो आणि ते सामर्थ्य फक्त या महाराष्ट्रामध्ये एका नेत्याच्या खांद्यामध्ये मला बघायला मिळतंय आणि तो नेता आहे एकनाथजी शिंदे. या माणसानं कधी दिलेला शब्द कधीच तुम्हाला सांगतोय का मोडला नाही. दिला शब्द पाळण्याची संस्कृती महाराष्ट्रामध्ये जर कोणी निर्माण केलेली असेल तर ती एकनाथराव शिंदे साहेबांनी केली. मला या परिसरातल्या लोकांना सांगायचं आहे, माझ्या पंधरा वीस वर्षाच्या चळवळीच्या आयुष्यामध्ये या धामोड आणि मासुर्ली खोऱ्यातल्या प्रत्येक वाडीला आणि वस्तीला मी भेटलेलो आहे. या परिसरामध्ये आज जो विकास झालेला पाहायला मिळतोय, प्रत्येक गाव साधारणतः मुख्य रस्त्याला जे जोडलेलं बघायला मिळतंय, प्रत्येक वाडी तिथं जो डांबरीकरण झालेलं बघायला मिळतंय, हे प्रकाश आबिटकरांच्या विकासाचं पुण्य आहे भावानो. आणि असा नेता आपल्याला मिळाला म्हणून माझ्यासारखा पंचवीस वर्ष चळवळीमध्ये काम केलेला माणूस सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून या मतदारसंघामध्ये उभा राहिला. मला सांगा, मी आता आज दिवसभर जवळजवळ सगळ्या धामोड मासुर्ली खोऱ्यामध्ये फिरतोय. अरे हनबरवाडी सारखी पंच्याऐंशी मताची वाडी सुद्धा चार कोटी रुपयाचा निधी पंच्याऐंशी मतासाठी देणारा असा अवली आम्हाला राजकारणामध्ये दुसरा कुठला पाहायला मिळत नाही. इथं मताचं दान नव्हतं, लक्षामध्ये घ्या. फक्त गोर गरीब कष्टकऱ्याच्या चेहऱ्यावरती त्यांना हास्य बघायचं होतं आणि ते हास्य आज त्यांच्या सोबत दिवसभर या मतदारसंघातून फिरत असताना प्रकल्पाचं राजकारण कसं केलं हे तुम्ही सगळे लोक पाहताय. दोन हजार सोळाला एस I पीच्या चौकशीमध्ये अडकलेला हा प्रकल्प आता सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यावेळचे मला वाटते अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सहकार्यानं एस I पीच्या चौकशीमध्ये अडकलेला हा प्रकल्प प्रकाशराव आबिटकर साहेबांनी बाहेर काढला आणि सातशे ब्याऐंशी कोटी रुपयाची सूत्रमा त्याच्यावरती टाकून आज या मासुर्ली खोऱ्यातला आणि धामोड खोऱ्यातला शेतकरी हसवला. आणि मला आज असं वाटतंय की ज्या उद्देशानं मी यांच्या बरोबर आलोय ना, त्याचा पहिला उद्देश या धामणी प्रकल्पाच्या रूपानं प्रकाशराव आबिटकरांनी पूर्ण केला. गती अधिक विस्तृत करण्याच्या अनुषंगानं आमचे मित्र अशोकराव आबा पाटील, त्यानंतर दुसरे उमेदवार के एल पाटील आणि तिसऱ्या उमेदवार सारिका पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं तुम्ही विजयी करा असं आवाहन करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.